जय खानदेश मित्रांनो, कसे असेल? एकदम भारी ना रावालेच पाहिजे मित्रांनो. तुम्हाला भाऊ तुम्हाला असं एकदम भारी व्हिडिओ बनास, कारण की तुम्ही व्हिडिओ मना दखतस म्हणून तुम्हाला असं एकदम भारी व्हिडिओ बनास मित्र. तुम्हाला असं तुमनं मनोरंजन व्हान पान म्हणून मी व्हिडिओ बनास. आपली भाषामा मित्र सोन, आपली भाषा मी कधी सोडेल नाही. मराठी आणि खानदेशी याही भाषा कधी सोडावं नाही आणि सोडावी नाही. अख्खं म्हातारपणी काय चालणं जायना, पण मग आपली भाषा बोलाना सोडावं नाही. मित्र सोनी, एकच मन सांगणं आहे की बोलताना आपली भाषा लाजू नका. तू कितला का वेळ पोटना का वय ना तो काय म्हणणं म्हणा, कितला का वेळ पोटना वय ना भाऊ, तू समजी राहना वयन ते बोल. मी मराठी आणि अहिराणीत बोलसू, हिंदी इंग्लिश नाही. आपली इंग्लिश बी येत नाही आणि हिंदी बी येत नाही. ग्रॅज्युएशन वय झाले, पण आजपर्यंत मी हिंदी बी येत नाही आणि इंग्लिश बी येत नाही. आपले फक्त मराठी आणि अहिराणी भाषा आहे. मित्रांनो, मला सांगे अशा की सवय ना की मित्र मी व्हिडिओ टाकस, मी व्हिडिओ टाकस, पण बाकी बाळकासले दुःख लागस. कार भाऊ, कशासाठी दुःख लागस तुमले? मनी मेहनत ना, मना मोबाईल बड मन झालं, मन बोलणं, मना शरीर. मी व्हिडिओ टाको नाही टाको, तुम्ही माय का तुम्हाला कमेंटमा घालतं, मला सांगा तुम्ही. दख भाऊ, आपलं बोलणं रोखठोक आहे. आपण माय बहीण पण एक करता मग, कारण की बाकी बाळकाव नुसतं कमेंटमा भुकाल येतं. जर दखना होईन व्हिडिओ तर प्रेममा दखा, कमेंट घाण करा नाही, कारण की आपला खानदेशना पोरीला सपोर्ट करा. कारण की का रे भाऊ सोनी, आज जर खानदेशमा गाणं निघणार नाही आपला खानदेशी गाणं, तुम्ही कोणता यावर नाशा हिंदीसना गाणं नाशा, हा हिंदीसना गाणं असं लाज वाटस तुमले हिंदीसना गाणं नाचताना, नाचताही तुमले हिंदीसना गाणं असं. अरे भाऊ, सपोर्ट करा आपला ज्या लोक आहेत, मराठी कलाकार, खानदेशी कलाकार ज्या होतील ना, त्यासले सपोर्ट करा. आम्ही व्हिडिओ बनाव स्वतः खानदेशनी भाषा मी व्हिडिओ बनाव, मला पुढे न्या ना तुम्ही. का तुम्हाला पुढे चालना जासो, तुम्हाला हाय करसो, काही नाही मला लेणं देणं, पुढे जावो नको जावो, मन काम आहे व्हिडिओ बना, मी बडा मना मोबाईल आहे म्हणा, ज्याला दखना तो व्हिडिओ दखीन, बिंदास्त दखीन, आणि ज्याला दखना ना तर त्यांनी माहिती ती घालीन. एडा लवडास ना काय घाण कमेंट करता माझं चोदना. तुमले नाही मेहनत करे ना, तुमले नाही व्हिडिओ बनवणार नाही दखना ना, नका दाखवू, स्किप कर द्या लगेच, निघ जावा पुढे, दुसरा व्हिडिओ दखा. त्या फक्त
हरामी हो बेटा.
नाग्या बायसना व्हिडिओ दखतं, त्याला लाईक करतील, शेअर करतील. आता मला एकच म्हणणं आहे की आपण मन एकच म्हणणं आहे, ते छावा पिक्चर रिलीज होईना, त्यामुळे काही त्रुटी होतील तर एकदम भारी प्रसिद्धी भेटणे आपला छावा पिक्चरले. आणि म्हणजे आपला ज्या धर्माना, ज्या हिंदू धर्माना ज्या पिक्चर निघतस, हां, त्यावर बी ट्रोल करा ना, हे करा, ते झालं, ते झालं, चुकलं, हे झालं, मग हाय केलं. आता ते डायरेक्टर भाऊ काहीतरी चुकास, तुम्ही समजायला सांगा, हे झाला, आंदोलन करता आपला पिक्चर, आपला धर्माबद्दल पिक्चर निघणार आंदोलन करतस. आणि आजा बिन कपडासना जर बाया निघण्यात आपला हाय कर ते कर, तर का पण तुम्ही गाण पाठवता आता चोदना ना. हां, काय अवस्था बाई? तर तुमले नाही लाज वाटणी का तर मग बोलताना? जर तुमले तर व्हिडिओ दखना होईल तर गुपचूप दखा ना, नाही निघ जाना पुढे. हां, चला, जय खानदेश, जय शिवराय, जय महाराष्ट्र.